यावा कोकण आपलं दहा. हे आता वेंगुर्ल्याची सुरमई आहे ताजी. आता ह्याला मस्त फ्राय करूया. चला चला आता आपण सुरमई फ्राय फ्राय करूया.
अच्छा, हे मीठ लावलं, लिंबू.
हा, लिंबू लावत आहे, हळद लावत आहे, आला लसणाची पेस्ट लावली, तर परतून परत पण लावणार. आता मसाला लावणार. हे रवा आणि तांदळाचे पीठ आहे त्यामध्ये. आता मी तेल ओतणार. गरम तेल झालं की मग मी सुरमई फ्राय करूया. त्याच्यावर सुरमई फ्राय करायला ठेवते. पलटी मारायला आहे.
अच्छा, पलटी. हो हो.
हे आपली सुरमई फ्राय झालेली आहे. आता मी थाळीला लावणार.
ही कोथिंबीर.
हे आमची आनंदी होमस्टेची सुरमई थाळी. या जेवायला. यावा कोकण आपलं दहा.
सुरमई थाळी मंडळी. आणि आता आपण पाहिला आपल्या आपण बनलेलं आहे इकडे सुरमई फ्राय. तुम्ही पाहू शकता मस्त असं सुरमई फ्राय बनलेलं आहे. अगदी व- काकींनी मस्त असे बनवून दिलेलं आहे. मंडळी ट्राय करूया. इकडे तुम्ही पाहू शकता मस्त गार्निशिंग केलेलं आहे या साईडने. आणि ही शिरोड्याची बीचवरची आणि मस्त केरवाडीवरून आणलेलं आहे ही सकाळची सुरमई. म्हणजे ट्राय करूया. हम्म. अगदी क्रिस्पी आणि कोकणी अगदी मालवणी मसाल्यामध्ये चव उत्तम आहे. मग तुम्हाला म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि या इथे आनंदी होमस्टेला भेट द्या. पत्ता मी खाली दिलेलाच आहे आणि मोबाईल नंबर पण दिलेला आहे. कोकणात आला तर नक्की या.